आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.
परभणी जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील तत्कालीन कार्यालयीन अधीक्षकाने शेती तुमच्या नावे करून देतो म्हणून अनेक शेतकऱ्यांकडून लाखो रुपये उकळले. दरम्यान तक्रारदार शेतकरी शेख अजिमुद्दीन हे मागील पंधरा दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. दरम्यान जिल्ह्यातील अधीक्षकाकडून लूट शेतकरी आज उपोषण महाराष्ट्र टुडेशी बोलताना सांगितले की तात्कालीन अधिकाऱ्याने आमच्याकडून घेतलेले पैसे परत द्यावे, नाहीतर आम्ही ही आंदोलन करू. या प्रकरणी ते जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस प्रशासनाकडे तक्रार देऊन संबंधित कार्यालयातील अधीक्षक व मध्यस्थी दलालावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
परभणी जिल्ह्यात सोनपेठ तालुक्यातील विटा येथे सावकारी प्रकरणात एका शेतकऱ्याची तक्रारीनुसार जिल्हा निबंधक कार्यालयात जे प्रकरण दाखल झालं होतं. पण इथं झालं काय की सावकाराकडून शेतकरी तर लुटला गेला, परंतु जिल्हा निबंधक कार्यालयातील काही अधिकाऱ्याकडून सुद्धा शेतकऱ्यांची लूट झालेली आहे. एक शेतकरी मागील पंधरा दिवसापासून इथं उपोषणाला बसलेले आहेत आपल्या पत्नीसहित, आणि दुसरे काही असे शेतकरी आहेत त्याच परिसरातील, विटा गाव या परिसरातील. काल काही शेतकऱ्यांनी महाराष्ट्र टुडेशी बोलताना म्हणजे प्रत्यक्ष त्यांनी असं सांगितलं की आम्ही अधिकाऱ्यांनी आमच्याकडून शेती नावे करून देण्याच्या नावानं रक्कम उचललेली आहे, कोणाकडून दोन लाख, पाच लाख, दहा लाख या पद्धतीनं रक्कम उचलली. आज काही शेतकरी इथं आलेत आणि सावकारी शेतकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब भाबट सुद्धा आपल्या सोबत आहेत आणि काही शेतकरी शेतकरी बंधू सुद्धा इथे आहेत, ज्यांच्याकडून या जिल्हा निबंधक कार्यालयातील कार्यालयीन अधीक्षकांनी शेती नावे करून देण्याच्या नावाने लाखो रुपये उकळलेले आहेत. आज त्याच्यापैकी काही शेतकरी पुन्हा इथं या उपोषणस्थळी त्यांनी भेट दिलेली आहे. प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलू. आधी बाळासाहेब भाबट यांचं म्हणणं काय आहे, हे त्यांच्याकडे काही खुलासा आहे, ते आपल्याला काय माहिती देणार, प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलू.
आज आज आंदोलनाचा आमच्या भ्रष्टाचारी या अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये सोळावा दिवस आहे. ह्या शेतकऱ्यांना जे उपोषण केलंय त्याच भागातले आणि त्याच सावकाराशी निगडीत असलेले बरेच प्रकरण आमच्याकडे आलेत. आज पीडित म्हणून जे शेतकऱ्याची आपण काल परवा दोन दिवस जी काही समजा यादी मागवली त्याच्यातील एक आमचे पीडित शेतकरी ज्ञानोबा अण्णा दाधेड हे आज आलेले आहेत. यांचं सुद्धा जे सावकार सोनपेठचे सावकार आहे त्या सावकाराकडं किती एकर आहे? दोन एकर, तीन एकर शेती यांची सावकाराला सावकारी दिलेली आहे आणि यांचं सुद्धा प्रकरण लिमिटेशन मध्ये नाही म्हणून इथं त्यांनी पहिले प्रकरण खारिज केलं होतं. पण ज्या वेळेस तत्कालीन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुरी साहेब होते यांचे प्रकरण दडप दाबून टाकण्यासाठी यांनी ते जिल्हा उपनिबंधक कार्यालय जाळून टाकलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे त्यांनी मला याच्या अगोदर सुद्धा पुरावे जाळून टाकले आणि हे मला यांनी चार वर्षापूर्वी सांगितलं होतं.
म्हणजे पुरावे जाळून टाकले,
चार वर्षापूर्वी त्यांना मी भेटलो होतो. पण तात्कालीन कार्यालयीन अधीक्षक जे इथं होते या अगोदर त्याचं नाव काय अब्दागिरे साहेब, त्यांनी स्वतः मी डी डी आर आहे, तुम्ही काय करा पैसे द्या, मी तुमचं प्रकरण पुन्हा कारणी लावतो असं त्यांना आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या बऱ्याच शेतकऱ्यांना आम्हीच दाखवलं. आणि एक कोणीतरी गुंजकर नावाचा एक मध्यस्थी दलाल आहे त्याच्यापाशी तुम्ही पैसे द्या. पहिल्या सुरुवातीला आमच्या अण्णानं पन्नास हजार रुपये त्या गुंजकरला दिले. दिल्याच्या नंतर मग त्यांना वाटलं आता याच्यात काही खरं दिसेना. मग त्यांचं म्हणणं आहे की स्वतः तात्कालीन कार्यालयीन अधीक्षक श्री संजय अब्दागिरे यांनी फोन केला या अण्णाला आमच्या, यांचे त्यांच्यापाशी रेकॉर्ड आहे की बाबा तुम्ही काय करा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुमचा मी निकाल लावून देतो, तुम्ही पैसे देऊन टाका असं त्यांना म्हणले. आणि त्यांची सुद्धा कमीत कमी दोन लाखाला फसवणूक त्यांनी केलेली आहे. तीन लाखाला अण्णाची तीन लाखाला फसवणूक केली आहे. तुम्ही आता अण्णाशी चर्चा करा.
मी प्रश्न विचारतो तसं बोला. शेती नावे करून देतो म्हणून अ, अ, जिल्हा निबंधक कार्यालयातील तत्कालीन कार्यालयीन अधीक्षकांनी ज्या ज्या शेतकऱ्याकडून अ, रक्कम घेतलेली, त्यांची लूट केलेली आहे, लाखो रुपये त्यांच्याकडून लुटलेले आहेत. अ, त्यापैकी एक शेतकरी आमच्या सोबत आहेत. अ, त्यांचं म्हणणं काय आहे आपण ऐकून घेऊ. अ, आपलं नाव काय?
माझं नाव ज्ञानोबा हरिभाऊ दाडे.
दाडेल साहेब, हे सांगा की अ, तुमच्या म्हणजे जे प्रकरण होतं शेतीचं, किती एकर जमीन होती?
माझी अ, तीन एकर एक गुंठा आहे शेती.
बर.
आणि त्यापैकी मी सावकाराला दोन एकर लिहून दिलेले आहे.
बर.
आणि त्या दोन एकरचा आतापर्यंत डी डी आरनं माझ्या विरोधात निकाल दिलेत, पण एक एकरचा त्यानं सावकारानं कब्जा करून एकूण तीन एकर माझी परस्पर जमीन विक्री केलेली आहे.
बर. बर.
मी सावकाराचे पूर्ण पैसे दिलेले आहेत परत.
आणि नाव जे करतो करतो म्हणून शिनी त्यानं चल ढकल करीत करीत त्यानं परस्पर दुसऱ्याला विक्री केली आणि मला निराधार करून टाकलं.
बरं, या प्रकरणामध्ये अ, कार्यालयीन अधीक्षक जे आहेत अब्दागिरी, अ, त्यांनी तुमच्याकडून अ, कशा प्रकारे पैसे घेतले?
हा. माझ्या कोणते गुंजकर नावाचा मध्यस्थी माणूस होता.
हा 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 गुंजकर कार्यालयातील कोणी कर्मचारी आहे का?
त्याला हा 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 क- क- कर्मचारी कर्मचारी नाही तो.
बरं.
तो एक तिथला एजंट म्हणून शिनी काम करतोय काय की.
बरं.
त्यानं माझ्याकडून प- सुरुवातीला पन्नास हजार रुपये घेतले आणि नंतर त्यानं त्याला पुन्हा पैशाची मागणी करीत असताना मी त्याला पैसे देणे टाळीत असताना ते कार्यालयाचे एक कोणीतरी अधिकारी होता, त्यानं मला फोन करून नाव काय, अब्दागिरी नावाचा एक कर्मचारी होता अधिकारी, त्याने माझ्या मला फोन करून शिनी पैसे द्यायचे सांगितले, तुमचं काम प्रकरण निकाली लागायला आहे आणि तुम्ही काय की मला दोन लाख रुपये मागितलेले, त्याला दिले दोन लाख रुपये दिलेले.
बर. नाव सांगा ना, नाव सांगा. अब्दागिरी. अधिकारी. किती मागितले पैसे? बरं, तुम्ही किती दिले? दोन लाख दिले.
हा, दोन लाखाला हा नगदी हे हे दिले गुंजकराकडे.
म्हणजे कोण कोणाकडे दिले, कुठं दिले? गुंजकरच्या घरी?
हा, घरी त्याच्या घरी दिले आणि ऑनलाईन काही दिले, ऑनलाईन सुद्धा माझ्याकडे त्याच्या गुंजकराच्याच खात्यावर टाकलेले.
म्हणजे परभणीला कुठं? ऑनलाईन सुद्धा आहे? कोणाच्या खात्यावर टाकले? गुंजकरच्या खात्यावर किती ऑनलाईन किती रक्कम टाकली?
हा, आज ऑनलाईन तीस तीस हजार रुपये काही टाकले गुंज गुंजकराच्या
गुंजकरच्या खात्यावर.
म्हणजे विलंब माफीचे पैसे घेतले याच्याकडून पंधरा विलंब माफी.
खात्यावर. हा हा विलंब माफीचे पंधरा हजार रुपये असे हातावर दिले मी.
कोणाला कोणाला दिले हे?
हे पुण्याला म्हणला फाईल दाखल करायची म्हणून विलंब शुल्क भरावंच लागत आहे तुम्हाला, त्याच्याशी वकील
म्हणजे जवळपास तुम्ही तुमच्याकडून दोन लाख रुपये घेतले.
दोन लाख रुपयाचे टोटल माझ्या खिशातून गेलेले आहे. मी मी फार आता अडचणीत आलेलो आहे, कारण हा पैसा म्हणजे पाहुण्या रावळ्या पुन्हा मिळून आणलेला आहे आणि त्यांचे परत करण्याकरता मी खूप अडचणीत आले.
बर. आणि आता बर.
माझे पैसे तरी त्यांना परत करावं, नाही तर मला निकाल तरी द्यावा.
ज्या अधिकाऱ्यांना फोन केला त्याचा नंबर असेल ना तुमच्याकडे?
हा नंबर आहे
आहे ना?
आहे का?
हा, फोनवरच आला त्याचा.
त्यांना बोला किंवा तुम्ही काय तक्रार वगैरे करणार का याची
बरं.
हा, तक्रार करणारच ना आता, पर्यायाने तक्रार करणारच मी.
पोलिसात? बर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.